ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दामिनी पथकातर्फे पाच टवाळखोरावर कारवाई. दामिनी पथकाच्या वतीने एकोणतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यानच्या कालावधीत जिल्ह्यातील विविध अठ्ठेचाळीस ठिकाणी भेटी देऊन पाच टवाळखोरावर कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी जिल्ह्यातील अनेक शाळा, महाविद्यालय, उद्यान, बसस्थानक, रेल्वे स्टेशन आदी गर्दीच्या ठिकाणी महिलांची होणारी छेड तसेच विविध ठिकाणी विनाकारण आरडाओरड करून सार्वजनिक शांततेचा भंग करणाऱ्यावर कारवाई करण्याकरिता दामिनी पथकाची नियुक्ती केली आहे. एकोणतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान या पथकाने अठ्ठेचाळीस ठिकाणी फेरफटका मारून पाहणी केली असता पाच टवाळखोर आढळून आले. त्यांच्यावर कलम एकशे दहा, एकशे सतरा महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये प्रतिबंधक कारवाई करून समज देऊन नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाखा धुळे, पोलीस हवालदार सरनाईक, आरती साळवे, अर्चना नखाते, चंद्रकांत देशमुख यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. कोणीही अडचणीच्या वेळी तात्काळ मदतीकरिता हेल्पलाईन नंबर आठ शून्य शून्य सात शून्य शून्य.